आपल्या या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिना म्हटलं की शिवशंभो शंकरांची आपण जास्तीत जास्त सेवा करत असतो, कारण हा महिना आपण जर शिवशंभोंची आराधना उपासना केली तर भोले बाबा आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला इच्छित कार्यामध्ये खूप चांगलं यश मिळतं. पण हा श्रावण महिना सुरू होण्याआधी जर आपण काही वस्तू ज्या भोले बाबांना अतिशय प्रिय आहेत त्या जर आपण घरी आणला आणल्या तर त्याचा अत्यंत चांगला आणि शुभ परिणाम आपल्या घरावरती होतो आणि या वस्तू वास्तूमध्ये असल्यामुळे त्याचा खूप पॉझिटिव्हनेस किंवा एक सकारात्मकता आपल्या घरामध्ये पसरत असते. तर या कोणत्या वस्तू आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहेत. या वस्तू आपल्या स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी आणतातच, पण आपल्या घरामध्ये देखील कशाचीच कमी पडत नाही. त्याचबरोबर काही तुमच्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यास देखील मदत होते. अन्न धान्य यामध्ये आपल्याला कधीच कमी पडत नाही आणि शिवशंभोंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर जमतील तेवढ्या यातल्या वस्तू तुम्ही अवश्य घेण्याचा प्रयत्न करा. अत्यंत शुभ वस्तू आहेत आणि भोलेबाबांना अत्यंत प्रसन्न करणाऱ्या या वस्तू आहेत. त्यामुळे जमतील तेवढ्या याच्यातल्या वस्तू त्या तुम्ही नक्की घरी घेऊन या. या मी वस्तू सांगणार आहे त्या वस्तू तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये कुठेही मिळतील किंवा ऑनलाईन फ्लिपकार्ट, मीशो किंवा कुठल्याही ऑनलाईन साईटवरून तुम्हाला या मागवता येतील. तर कुठल्या वस्तू आहेत त्या मी तुम्हाला सांगत आहे. हा व्हिडिओ मी श्रावण महिन्याच्या दहा दिवस आधीच पोस्ट करत आहे, त्यामुळे तुम्हाला या दहा दिवसामध्ये या वस्तू शोधून तुम्ही जमतील तेवढ्या या वस्तू घरी आणू शकता आणि अवश्य या घरी आणण्याचा प्रयत्न करा. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे भस्म. शिवशंकरांना सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे भस्म आहे आणि तुम्ही हा भस्म कोणत्याही सोमवारी किंवा श्रावणामधल्या सोमवारी शिवमंदिरामध्ये जाऊन तिथून थोडासा भस्म अवश्य तुम्ही घरी घेऊन या आणि तो जो भस्म आहे तो श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या घरी शिवपूजनामध्ये वापरा. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या सदस्यांना स्वतःला अवश्य तुम्ही श्रावण महिन्यामध्ये असा भस्म लावून घ्यायचा आहे. आपल्या कपाळाला, दंडांना असा हा भस्म तीन बोटांनी लावून घ्यायचा आहे. तीन बोटं म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश असं असतं, त्यामुळे भस्म हा नेहमी तीन बोटांनीच लावायचा. त्यामुळे श्रावणामध्ये आपल्याला न विसरता भस्म हा शिवपूजनाच्या वेळेस लावायचाच आहे. रोज जरी नाही लावायला जमलं तर श्रावणामधल्या सोमवारी तरी आपल्याला स्वतःला, आपल्या मुलांना, त्याचबरोबर आपल्या पतीला अशा प्रकारे भस्म लावायला सांगायचा आहे. यामुळे घरामध्ये कुठलीच वाईट शक्ती प्रवेश करत नाही, कुठलीच बाधा करणी प्रवेश करत नाही. त्यामुळे अवश्य असा भस्म आपल्याला श्रावणामध्ये लावून घ्यायचा आहे. आणि यदा कदाचित मंदिरामधला भस्म तुम्हाला घरी आणता आला नाही तर तुम्ही तो विकत देखील एखाद्या धार्मिक दुकानामधून अवश्य घरी आणायचा आहे. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्ष. शिवपुराणानुसार शिवशंकरांच्या अश्रूंपासून रुद्राक्षाची निर्मिती झाली आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे रुद्राक्ष हा शिवाचा अंश आहे. त्यामुळे रुद्राक्ष आपल्या घरी असणं हे खूप शुभ मानलं जातं. ज्या घरामध्ये रुद्राक्ष असतो त्या घरामध्ये सुख, सौभाग्य, शांती नांदते. घरातील वाद विवाद, पती पत्नींमधील वाद हे दूर होतात. त्यामुळे आपल्याला रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ ही घरामध्ये ठेवायची आहे. रुद्राक्षाच्या या माळेवरती तुम्ही श्रावण महिन्यामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप अवश्य करायचा आहे. रोज जमला तर रोज आपल्याला श्रावणामध्ये असा जप करायचा आहे. रोज जमत नसेल तर सोमवारच्या दिवशी तरी आपल्याला अवश्य या रुद्राक्षाच्या माळेवरती हा जप करायचा आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे अभिषेक पात्र. याला काही जण गळती असे देखील म्हणतात. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला या प्रकारचं अभिषेक पात्र अवश्य घेऊन यायचं आहे. अशा प्रकारचा तांब्या आणि असं स्टँड असतं. इथे तुम्ही असं ताम्हण एखादी डिश वापरू शकता. त्यामध्ये अशी पिंड ठेवून तुम्हाला यावरती सतत अभिषेक करता येऊ शकतो. अत्यंत छान सेवा या अभिषेक पात्रामुळे तुम्हाला करता येते, कारण आपल्याला सतत अभिषेक करणं जमत नाही. पण असं अभिषेक पात्र जर तुम्ही आणलं तर सोमवारच्या दिवशी किंवा मग तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही अशा प्रकारे शिवपिंडीवरती जलाभिषेक करू शकता. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे शिवलिंग. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग नसेल तर या श्रावण महिन्यामध्ये किंवा श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी तुम्ही अवश्य अशा प्रकारचे शिवलिंग घेऊन या. हे शिवलिंग पितळेचे तुम्ही आणू शकता किंवा मग पारद शिवलिंग मिळतं. पारद शिवलिंग म्हणजे पाऱ्यापासून बनवलेलं शिवलिंग. असे जर शिवलिंग तुमच्या घरामध्ये असेल तर कुठल्याच प्रकारचा दोष आपल्या वास्तूमध्ये राहत नाही. आपल्या कुटुंबाचे सगळ्या संकटांपासून रक्षण होते. आणि घरामध्ये कोणी आजारी पडत असेल किंवा मग कलह निर्माण होत असतील सतत, तर अवश्य असे पारद शिवलिंग तुम्ही घरामध्ये घेऊन या. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे गंगाजल. हे गंगाजल तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये अवश्य मिळून जाईल. तर अवश्य अशी एक बॉटल तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी आणा किंवा मग एखादी नदी तुमच्या घराजवळ असेल तर अवश्य तुम्ही त्या नदीचे पाणी वापरा. गंगेचे आणि शिवशंभो शंकरांचे फार जवळचे नाते आहे. शिवशंकराने गंगेला आपल्या जटेमध्ये विराजमान केले होते. त्यामुळे गंगाजलाने शिवपिंडीवरती अवश्य अभिषेक करायचा आहे.
श्रावणामधल्या प्रत्येक सोमवारी किंवा प्रत्येक दिवशी अशा प्रकारे गंगाजल घ्या, पाण्यामध्ये मिक्स करा किंवा मग पूर्ण गंगाजलाने अशा प्रकारे शिवपिंडीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. शिवपिंडीला अशा प्रकारे गंगाजलाने अभिषेक केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची तंगी कधीच राहत नाही, आर्थिक समस्या ज्या आहेत कधीच राहत नाही आणि आपल्याला खूप चांगली आर्थिक प्रगती पाहायला मिळते. असे हे जे गंगाजल आहे ते तुम्ही देवघरामध्ये अवश्य ठेवायचे आहे. जी गंगाजलाची बॉटल आहे ती देवघरामध्ये ठेवा, त्यामुळे वाईट शक्ती कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकताच राहते. असे हे गंगाजल एका चांदीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही भरून ठेवले तर त्याचा प्रभाव आपल्या घरावर अत्यंत चांगला होतो. त्यामुळे अवश्य गंगाजल चांदीच्या भांड्यामध्ये किंवा छोटंसं जे तांब्या भांडं असतं त्यामध्ये भरून अवश्य देवघरामध्ये ठेवा, याने खूप चांगला प्रभाव आपल्या घरामध्ये होतो. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे त्रिशूल. त्रिशूलाला तीन लोकांचं प्रतीक मानलं जातं. शिवशंभो शंकरांचं ते अस्त्र आहे, त्यामुळे शिवपूजनामध्ये त्रिशूल ठेवणं खूप शुभ मानलं जातं. तर असं एक छोटंसं त्रिशूल तुम्ही या श्रावण महिन्याच्या आधी किंवा मग श्रावणामध्ये अवश्य खरेदी करा. हे जे त्रिशूल आहे ते तुम्ही चांदीचं बनवून घेऊ शकता किंवा मग पितळेचं किंवा मग तांब्याचं, तुम्हाला जसं परवडेल तसं तुम्ही हे एक छोटंसं त्रिशूल अवश्य घरी घेऊन या आणि त्याचं पूजन शिवपूजनामध्ये करत चला. असं केल्याने घरामधली नकारात्मकता निघून जाते आणि अनेक जे दोष आपल्या वास्तूमध्ये असतात ते देखील कमी होण्यास मदत होते. त्यामुळे अवश्य असं त्रिशूल आपल्याला शिवपूजनामध्ये वापरायचं आहे. त्रिशूल घेतल्यानंतर ते त्रिशूल शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवरती त्याचं पूजन करा. म्हणजे शिवपिंडीला ते स्पर्श करून आणा आणि नंतर तुमच्या घरातील देवघरामध्ये त्याचे पूजन करा. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे डमरू. एखाद्या धार्मिक दुकानामध्ये अवश्य असा तुम्हाला डमरू मिळून जाईल. तर शिवशंभो शंकरांना डमरू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे अवश्य या श्रावण महिन्यामध्ये किंवा श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी असा डमरू अवश्य घेऊन या आणि दररोज संध्याकाळी आपल्या शिवपूजनानंतर हा डमरू जो आहे तो आपल्याला वाजवायचा आहे किंवा दर सोमवारी तुम्हाला संध्याकाळी अशा प्रकारे डमरू वाजवायचा आहे. कारण डमरू घरामध्ये वाजवणं अत्यंत शुभ मानलं जातं, याने खूप प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या घराच्या बाहेर जाते. तसेच पुढची वस्तू आहे चांदीचे बेलपत्र. चांदीचे बेलपत्र घरामध्ये असणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. याने साक्षात शिवशंभो शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असं म्हटलं जातं. जर एखाद्या वेळेस तुमच्याकडे बेलपत्र उपलब्ध नसतील तर तुम्ही अशा वेळेस हे चांदीचे बेलपत्र स्वच्छ धुवून ते शिवपिंडीवरती शिवपूजनामध्ये अर्पण करू शकता.
तर असे बेलपत्र जे आहे तुम्ही अवश्य चांदीचे करून घ्या या श्रावणामध्ये. असे हे चांदीचे बेलपत्र खरेदी करा आणि सोमवारी म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवपिंडीवरती अवश्य हे बेलपत्र वाहा आणि श्रावण महिना संपल्यानंतर ते तुमच्या तिजोरीमध्ये अवश्य ठेवा. तुम्हाला कधीच धनाची कमतरता भासणार नाही आणि दिवसेंदिवस तुमची आर्थिक प्रगती होत जाईल. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे तांब्याचा एक छोटासा नाग किंवा मग चांदीचा देखील तुम्ही असा नाग करून घेऊ शकता किंवा धार्मिक दुकानांमध्ये असा तांब्याचा नाग तुम्हाला आरामात मिळून जाईल. तर अवश्य असा तांब्याचा नाग घ्या आणि त्याचं पूजन या श्रावण महिन्यामध्ये करा. असं केल्याने आप आपल्या घराला कोणाचा नजरदोष किंवा मग वाईट शक्तींचा प्रवेश जर आपल्या घरामध्ये झालेला असेल, काही बाधा झालेल्या असतील तर त्या निघून जाण्यास मदत होते आणि घरामध्ये सकारात्मकता पसरते. तर अवश्य असा नाग त्याचे पूजन तुम्ही करत चला. आणि श्रावण संपल्यानंतर आपल्याला हा जो नाग आहे तो शिवमंदिरामध्येच शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. म्हणजे शेव शेवटचा जो सोमवार आहे त्या दिवशी आपल्याला हा नाग तिथे अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला कालसर्पदोष असेल तर तुम्ही अवश्य अशा प्रकारे नाग नागिनीच्या जोडीची या श्रावण महिन्यामध्ये पूजा करा आणि श्रावण महिना संपल्यानंतर किंवा मग श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी हे तुम्हाला शिवमंदिरामध्ये शिवपिंडीवरती तिथे अर्पण करायचं आहे. तर या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला श्रावण सुरू होण्यापूर्वी आणायच्या आहेत किंवा मग तुम्ही श्रावणामध्ये आणू शकता. मुद्दामून हा व्हिडिओ मी थोडासा लवकर टाकते आहे कारण या वस्तू तुम्हाला जर कुठे भेटल्या तर अवश्य तुम्ही त्या आणण्याचा प्रयत्न करा. सगळ्याच आणा म्हणणार नाही, जेवढ्या मिळतात तेवढ्या तरी अवश्य आणा आणि होईल तितकी सेवा या अधिक महिन्याची आपल्याला करायची आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना श्रावण महिन्यासाठी कोणत्या वस्तू लागणार आहेत हे कळेल आणि ते देखील अशा प्रकारची श्रावण महिन्यांची सेवा करू शकतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.